नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज डोर्लेवाडे येथे भव्य दिव्य ओपनचं अं, मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात गटाला काटाकीर लढती झाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीला सुद्धा काटाकीर लढती झाल्या. आज आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरून मित्रांनो पळाला आणि खुल्ला असा गट पास केला आहे. अं, केळा होता बकासूरने. त्याच्यानंतर मित्रांनो बकासूरची गाडी लागली होती गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती. या सेमीमध्ये मित्रांनो चार गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि मित्रांनो या सेमीमध्ये खरंच काटाकीर लढत झाली. पुन्हा एकदा एस टी सी लाईव्हवरती जाऊन हा सेमी सहा तुम्ही बघू शकता. यामध्ये आज अ, देवा आणि अंजीरने सेमी क्रमांक सहाचा या काटाकीर लढतीमध्ये अ, विजय मिळवला. त्या गाडीचं खूप खूप अभिनंदन. ती गाडी फायनलला पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो आज बकासूरची सेमी सहामध्ये हार झाली. नक्कीच पुढच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कमबॅक करेल. अ, तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि मित्रांनो अ, खरंच चांगली लढत झाली चार गाड्यांमध्ये, अ, मैत्रीपूर्ण लढत झाली. पुढच्या मैदानात नक्कीच बकासूर कमबॅक करेल आणि विजयी गाडी देवाने अंजीरला सुद्धा फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.